रयत शिक्षण संस्था ही संस्था उभारण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जीवाचं रान केलं होतं. रयत शिक्षण संस्थेचा आज वटवृक्ष झाला आहे, पण ब्राह्मणांवर टीका केली म्हणून या शिक्षण संस्थेचं अनुदान एकेकाळी बंद केलं होतं. नक्की काय घडलं होतं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. रयत शिक्षण संस्था ही एका समाजसुधारकाची संस्था होती. शिक्षण संस्थेद्वारे गरिबांच्या शिक्षण उन्नतीसाठी विविध माध्यमातून तेव्हा पैसे उभे केले जात असत. तत्कालीन समाजातील दानशूर व्यक्ती या संस्थेला सढळ हाताने मदत करत होते. प्रयत्न अनेक लेखक, कलाकार, राजकारणी तसेच विचारवंतांची पिढी घडली. रयत शिक्षण संस्थेचे शिल्पकार असलेले कर्मवीर भाऊराव पाटील हे शाहू महाराजांनी सुरू केलेल्या जैन वसतिगृहात विद्यार्थी होते. शाहू महाराजांचे निकटवर्ती असलेले सहकारी भास्करराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापुरात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचे पुनर्जीवन करून राजर्षी शाहू महाराज सत्यशोधक चळवळीची स्थापना केली. कर्मवीर भाऊराव पाटील या चळवळीचे एक कट्टर आणि जहाल कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. कर्मवीर भाऊरावांनी आपल्या भाषणातून वेळोवेळी अनेकांवरती टीका केली. शाहू महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या चळवळीला उतरती कळा लागली. महात्मा गांधी यांची हत्या नथुराम गोडसे यांनी केली. या हत्येनंतर ब्राह्मण समाजाच्या विरोधात महाराष्ट्रभर लाट पसरली होती. अनेक ठिकाणी ब्राह्मण समाजावर हल्ले होत होते. पुण्यातील ब्राह्मण समाज हा प्रचंड घाबरून गेलेला होता. भयभीत झालेल्या ब्राह्मण समाजातील आधार देण्यासाठी तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांनी शनिवारवाड्यात एक सभा आयोजित केली होती. या सभेत ते म्हणाले, पुण्यातीलच नव्हे तर देशातील सर्व ब्राह्मणांना आणि समाजाला असे आश्वासन देतो की बाळासाहेब खेर अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत ब्राह्मणांचे बहुजन समाजातील गुंडांपासून रक्षण करेल. त्यांच्या या विधानामुळे बहुजन समाजातील लोकांमध्ये असंतोष पसरला. गांधी हत्येच्या निषेधार्थ अनेक सभा घेतल्या जात होत्या. अशाच एका सभेत कर्मवीर उपस्थित होते. त्यांनी त्या सभेत बाळासाहेब खेर यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. कर्मवीरांच्या भाषणाचा सारांश बाळासाहेब खेर यांना समजला तेव्हा त्यांनी केलेली टीका ही संपूर्ण ब्राह्मण समाजावर केलेली आहे असा आकस ठेवून कुठलाही प्रत्युत्तर न देता रयत शिक्षण संस्थेचे अनुदान बंद केले. सरकारी अनुदान बंद झाल्यानंतर शिक्षकांचा पगार शिवाय संस्थेचा इतर खर्च कसा भागणार हा प्रश्न तेव्हा उपस्थित झाला. कर्मवीरांनी न अनुदानाबाबत विचारणा केली न माफी मागितली. रयत शिक्षण संस्थेची झालेली अडचण गाडगे महाराज यांच्या कानावरती आली. खेर यांनी गाडगे महाराज यांची न्यायालयीन कामे बघितली होती. तसेच ते गाडगे महाराज आणि कर्मवीर यांचे संबंध देखील चांगले होते. गाडगे महाराज बऱ्याच वेळा आपल्या कीर्तनातून रयत शिक्षण संस्थेच्या शैक्षणिक प्रचाराचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवत होते. खेर यांनी घेतलेली ही भूमिका गाडगे महाराजांना पटली नाही. खेर पुण्यात आले असं त्यांना कळालं तेव्हा त्यांनी खेर यांना पुण्यात गाठलं. गाडगे महाराजांना बघून नतमस्तक झाले. खेर म्हणाले, बाबा तुम्ही कशाला येणं केलं, मला सांगायचं मी आलो असतो. गाडगे बाबा म्हणाले, एक लहानसं काम निघालं, आपण आज्ञा करा, मी लगेच पूर्ण करतो, असं खेर म्हणाले. गाडगे महाराज म्हणाले, लाखो गोरगरीब खेड्यापाड्यात आहेत, त्यांची शिक्षणाची व्यवस्था कोणीच करत नाही. आमचे भाऊराव पाटील त्यांच्यासाठी शाळा काढल्यात, कॉलेज काढलीत आणि बोर्डिंग सुद्धा काढली आहेत. तिथे बरीच मुलं शिकत आहेत. सरकारनं त्यांची मदत बंद केली आहे. त्याच्या पाठीवर मारा पण पोटावर काही मारू नका. गाडगे महाराजांच्या बोलण्यावर मुख्यमंत्र्यांना आपली चूक लक्षात आली. त्यांनी लगेचच सहाय्यकाला बोलवून रयत शिक्षण संस्थेची शासकीय अनुदान पुन्हा सुरू केलं. मोठी माणसंही चुकतात, पण आपली चूक जाणीव करून देणारी व्यक्तिमत्व ही त्यापेक्षा जास्त मोठी असतात. गाडगे महाराजांनी आपल्या आयुष्यात कधीच कोणाकडे स्वतःसाठी काही मागितलं नाही. संतांचा थोरपणा हा त्यांच्या कृतीतून दिसतो, हे त्यांचं मूर्तिमंत उदाहरण. गाडगे महाराजांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.